अध्याय 30. रंकभैरव रंकतीर्थ. सूत सांगतात, अगस्ती मुनी लोपामुद्रेसह तीर्थाटन करीत रंकतीर्थ म्हणजेच रंकाळ्यासमीप आले. त्याच्या तीरावर पुष्पवाटिका आहे, उद्यान आहे, ब्रह्मकमळाच्या अनंत रांगा आहेत. सागरासारख्या दिसणाऱ्या जलाशयात अनेक मत्स्य आहेत. त्या मनोहर तीर्थाविषयी लोपामुद्रेच्या मनात औत्सुक्य निर्माण झाले. तिला अगस्ती मुनी रंकतीर्थाची महती कथन करू लागले. प्राचीन काळची गोष्ट आहे. तेव्हा मोठे अवर्षण पडले. प्रजेचे हाल सुरू झाले. उपासमार सुरू झाली. तेव्हा सर्व प्रजाजन श्री महालक्ष्मी शरण गेले. मातेने पाताळ मार्गाने शुद्धाब्धीचे जल येथे आणून सोडले. त्यावेळीपासून या तीर्थाला शुद्धाब्धी तीर्थ असे नामाभिधान प्राप्त झाले. तीर्थाचे असुरांपासून रक्षण होणे आवश्यक होते. म्हणून या तीर्थाच्या अष्टदिशांना रक्षणकर्त्या अष्टभैरवांची योजना मातेने केली. सर्व देवांना तिने आमंत्रण दिले. अनेक प्रकारच्या शाक म्हणजेच भाज्यांचे भोजन त्यांना वाढले. देव तृप्त झाले. म्हणून देवांनी तिचे शाकंभरी असे नाम ठेवले. विशाल तीर्थाच्या दक्षिण दिशेला शाकंभरी देवीची स्थापना केली. त्याचप्रमाणे तेथे शाकंभरी तीर्थाचीही निर्मिती केली. या तीर्थात स्नान करून देवीचे पूजन करणाऱ्यास दुःख दारिद्र्यापासून मुक्ती मिळून परमगती प्राप्त होते. या देवीला भाजीचा नैवेद्य अर्पण करावा, त्यास स्वर्गफलप्राप्ती होते. या अष्टभैरवांपैकी एका भैरवाने या करवीर क्षेत्री कायमचे वास्तव्य करावयास मिळावे म्हणून उग्र आणि कठोर तपाचरण सुरू केले. त्याच्या या तपश्चर्येने देवी प्रसन्न झाली. तू आजपासून रंकभैरव म्हणून ओळखला जाशील. पातक करणाऱ्यांना शासन देणारा क्षेत्रपाळ होशील. तुझे हे तीर्थ रंकतीर्थ म्हणून विख्यात होईल. या शुद्धाब्धीच्या तटी तुझे लिंग असेल. या लिंगाची पूजा करणाऱ्याच्या सर्व इच्छांची पूर्ती होईल. त्याचप्रमाणे माझी पूजा करण्याआधी भक्ताला तुझे पूजन करावे लागेल, त्याशिवाय त्यास फलप्राप्ती होणार नाही, असा वर देऊन देवीने रंकतीर्थावर देवालय निर्माण केले. त्यात रंकभैरवाची स्थापना केली. तीरावर सभोवती लिंगांची स्थापना केली. मग श्री महालक्ष्मी आपल्या मंदिरात परतली.